बघा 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 satara पालिकेची निवडणूक लागली आणि खरं तर प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. अक्षय जाधव आणि शारदा वाघमोडे यांच्या प्रभाग नऊच्या कोपरा सभेसाठी आलेल्या बाळू खंदारे यांनी खरं तर मैदान गाजवलंय. खरं तर या ठिकाणी बाळू खंदारे यांनी उमेदवारी पळवापळवीवरून संजय पाटील यांना आपल्या भाषणात धू धू धुतलंय. नेमकं बाळासाहेब खंदारे जे बिनविरोध निवडून आलेत, नेमकं काय म्हणतायत पाहूयात.
इथले जे अक्षयच्या विरोधातले उमेदवार आहेत, पाटील आहेत, तर त्यांना असं वाटतं की ते सातारचेच पाटील आहेत. आमच्या इकडे येणार नकाशपुऱ्यात, ए धबधबे तुला देतो तिकीट, तिकडे करण्याला येणार, ए तुला देतो तिकीट, ए तुला देतो महाराजांपासून तिकीट. आमच्या जवळचे पार्टीचे दोन तीन उमेदवार गेले मोठ्या महाराजांकडे आणि ह्याला तिकीट भेटले नाही. तुम्ही ग्रामपंचायतला निवडून दिले, सरपंच केले, पंचायत समितीला निवडून दिले, उपसभापती केले, एवढी परत सभापतीचा थोडा काळ भेटला, एवढी पदं भेटल्यानंतर आता कशाला पाहिजे नगरसेवक? आता तुम्ही रिटायर झाला, सन्मानाने रिटायर पूर्वक घरी बसा तुम्ही. हे पाटील ग्रामपंचायत आता त्याला ती जुनं झाले, पंचायत समिती जुनी झाली, नगरपालिका जुनी झाली, आता दुकान आहे, व्यवस्थित दुकानात राहतील. एक वेळ आपलं अक्षयला मदत करा, एकदा फक्त एक वेळ संधी द्या फक्त. या संधीचं सोनं अक्षय जाधव करणार म्हणल्यावर करणार. अहो मी आम्ही नगरसेवक, आमची काय मंडळी नगरसेवक असून एवढी कामं करत नाही. तो अक्षय तिथं वाड्यात आला, वहिनी साहेब बाबा मी माझ्या इथलंय, हे असं असं आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी ट्रॅक. आता ते स्विमिंग पूल एकोणीस कोटी रुपयाचा करतोय तो. या शहरातलं म्हणजे शहराला काया पालट देईल असा स्विमिंग पूल ते करतात. पाच कोटी रुपये काहीतरी त्याला मंजूर होऊन ते काम चालू झालं. आता परत चौदा कोटी रुपये मंजूर केले. उद्यान त्यांच्या त्या वरच्या साईडला करायचं इथं म्हणजे अप्रतिम उद्यान केलं. आम्हाला हे म्हणजे आवडलं. अक्षयराव तुम्ही चांगली कामं केली आहेत. अक्षय जाधव सारखा चांगला हुशार उमेदवार परत ह्या शाहूपुरीला मिळणार नाही. एक वेळ द्या तुम्ही, लय वेळा अनेक वेळा संधी दिली ना, एकदा फक्त माझी विनंती आहे, कळकळून सांगतो, एकदा संधी द्या त्याला. तो संधीचं पाच वर्षात सोनं करेल. satara शहरातला जिल्ह्यातला एक नंबरचा वार्ड असेल तर तो अक्षय जाधवाचा असेल, एवढा ठामपणे मी सांगतो आणि थांबतो, जास्त काय बोलत नाही. दोन तारखेला सगळ्यांनी एकत्र जमा, मतदान करा आपल्या शारदाताई वाघमोडेंना आणि अमोलदादांना, अक्षयला आणि भरघोस मताने निवडून आणा. एवढी जण जमलाय, असंच ह्या ताकदीनं मतदान करा. एवढं बोलतो आणि थांबतो.